त्याच्यानंतर दिल्लीत एक वर्ष मी मॅक्स हॉस्पिटल म्हणजे म- इंडियातलं टॉप ट्रान्सप्लांट सेंटर आहे, तिथे एक वर्ष कन्सल्टंट म्हणून काम केलंय. Simultaneously F R C S ही माझं कम्प्लीट झालेलं आहे आणि एक दीड वर्षापासून मी डी वाय पाटील हॉस्पिटलला मी ट्रान्सप्लांट मी फक्त डी वाय पाटील हॉस्पिटलला करत असतो. That I am not attached to any other hospital here. तर माझा topic me first I would like to thank NIMA Association and the Homeopathy Association for giving me an opportunity to speak here. Also, I would like to thank Emcure for uh, sponsoring the C M E. And so we'll start. Me topic liver transplantation घेतला आहे कारण everybody of you have, has heard about liver transplant, पण ऍक्च्युली काय असतं, कुणाला करायचं हे as a general practitioner I would like you people to know about it. तर ट्रान्सप्लांट वर्ल्ड वाईड जे सुरू झालं ते नाईन्टीन सिक्स्टी थ्री मध्ये झालं. युएसमध्ये थॉमस स्टार्झल प्रोफेसरनी केलेलं आहे अं, आणि इंडियामध्ये started almost twenty five years later. चेन्नईला liver transplantation झालं फर्स्ट वन. थोडंफार आधी all our transplants were concentrated म्हणजे mainly major cities like Delhi, चेन्नईला initially start झालं, त्याच्यानंतर हैदराबादला सुरू झालं. But now transplant is available all over India, even in tier two cities. Pune is now, if you can see, if you are calculating, Pune is doing more transplants than Mumbai also, rest of the regions, कारण आपल्याकडे कॅडॅवर्स आणि हे जास्त होतात अं, पुणे रिजनला, सो आपल्याकडे त्याचा नंबर जास्त आहे. कॅडॅवर तुम्हाला जर ट्रान्सप्लांटमध्ये माहिती आहे तर ऑर्गन डोनेशन एक तर लिव्हिंग असतं किंवा कॅडॅवरिक असतं. वर्ल्ड वाईड रिलेटिव्हली तुम्ही जर बघितलं, सर्वात जास्त कॅडॅवरिक डोनेशन स्पेनमध्ये होतात, म्हणजे पर मिलियन पॉप्युलेशन. आणि इंडियाची ही जी आहे स्टॅटिस्टिक्स पॉईंट झिरो एट, म्हणजे किती कमी आहे. याचं कारण आहे अजूनही आपल्या पब्लिकनी ऑर्गन डोनेशन हा कन्सेप्ट ऍक्सेप्ट केलं नाही. लोकांना वाटतं रिलिजियस फेथ्समुळे आपला आत्मा, आपलं म्हणजे तुमचं लिव्हर आणि किडनी इथे राहिली तर आपला आत्मा इनकम्प्लीट आहे, we will not be able to have a second life again. असं सगळ्याच रिलिजन्समध्ये इकडून तिकडून आहे. असं ऑफिशियली कुठल्याही रिलिजनमध्ये असं लिहिलेलं नाहीये की तुम्ही ऑर्गन डोनेशन करू शकत नाही किंवा असं कुठेच नाहीये. पण अजून ही कन्सेप्ट ऍक्सेप्ट व्हायला बराच वेळ लागला ना आहे. हळूहळू अवेअरनेस प्रोग्राम्स वाढतायत, हळूहळू rates are improving. So let's hope की next ten years organ donation will become. तर आपल्याकडे कसं आहे की अनफॉर्च्युनेटली जरी फॅमिली म्हणजे सपोज पेशंटला ब्रेन डेथ झालेलं आहे, त्याची बायको तयार असेल किंवा मुलगा तयार असेल, तरी दुसरे शंभर नातेवाईक येतात आणि तो एक जण म्हणतो नाही नाही करायचं नाही, की सगळं कॅन्सल होतं. काही कंट्रीजमध्ये लिटरली असं आहे की तुम्ही जर नॉर्वे आणि स्पेन, त्यांच्याकडे लिगल रूल्स असे आहेत की जर ब्रेन डेड पेशंट आलाय, he is the property of the government.
फक्त his body is for organ donation. त्यानेच जर फक्त आधी लिहून दिलं असेल की मला ऑर्गन डोनेशन करायचं नाही, तर he is not, then the country cannot take the organ. Otherwise every patient goes to the, so त्यांच्यामुळे ऑर्गन डोनेशन रेट्स खूप जास्त आहेत. त्यांना they don't need living donors for transplants there. आपल्याकडे पण हळूहळू असं व्हायला पाहिजे, पण आता it will takes. तर आपण कुठल्या पेशंट्समध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटेशन करतो? तुम्हाला माहिती आहे, सिरोटिक्समध्ये सगळे करतो. तर what are the most common causes आहेत? म्हणजे क्रॉनिक लिव्हर फेलियर जे सिरोसिस आपण advance stages, most common cause was alcohol before, drinking alcohol for last fifteen twenty years आहेत. त्याच्यानंतर हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी चे एपिडेमिक्स आले, सो पीपल स्टार्टेड, त्याच्यामुळे हेपॅटायटिस बी सी मुळे डिकॉम्पन्सेशन होऊन झालंय. But now the next cause of alcohol which is increasing is going on फ्युचरमध्ये जर गेला, कारण hepatitis B and C are being treated now and people are getting very well controlled, they don't land up in cirrhosis. The next common cause which is coming is called NASH or DASH, म्हणजे alcoholic non alcoholic fatty liver disease or diabetes associated fatty liver. म्हणजे आपल्याकडे बरेच पेशंट्स असे येतात किंवा दारू पिली नाही, सिगरेट पिली नाही, कधीच आयुष्यात काही केलं नाहीये, पण मला सिरोसिस झालाय. कशामुळे? तर this is all diabetes and obesity related. So if you want to control that, control your sugar and control your diabetes, your weight is that. Hey chronic condition झाले. अक्यूट लिव्हर फेलियर म्हणजे जो कन्सेप्ट आहे की आधी पेशंटला कधीच लिव्हरचा काही प्रॉब्लेम नाही आला आणि पेशंट पेन, पोटात दुखणं घेऊन आला आणि तुम्ही एल एफ टीज केले तर S G O T P T पंधरा पंधराशे, चार हजार, दहा हजारच्या रेंजमध्ये जातं, I N R five सिक्सच्या रेंजमध्ये जातं. तर तुम्ही केलं तर बऱ्याच वेळा हेपॅटायटिस ए सारखे असतात जे नॉर्मली क्युअर हो म्हणजे आपोआप सबसाईड होतात, पण शंभरमध्ये दोन पेशंट्समध्ये तो हेपॅटायटिस ए एवढा हे जातो की suddenly bilirubin twenty thirty five, I N R five जातं. So that patients, if it doesn't subside, त्यांना transplant they have to do immediately. That is what is called as a super urgent transplant. किंवा काही लोक वजन कमी करण्यासाठी हर्बल मेडिकेशन्स घेतात. म्हणजे आजकाल बराच फॅड आलेला आहे की काहीतरी मेडिसिन द्यायचं, वजन कमी करायचं, and those drugs cause severe liver injury and patients can land up in acute liver failure requiring transplant as well. असं अदर कॉजेस म्हणजे पेशंट्सला सिरोसिस आहे पण डिकॉम्पन्सेट झालेलं नाही, म्हणजे असायटिस नाहीये का, म्हणजे एन्केफॅलोपॅथी नाहीये, ब्लिडिंग नाहीये, but they have developed small tumors in the liver, H C Cs. So early H C Cs are a cause, can be considered for transplantations. Autoimmune hepatitis म्हणजे his body is reacting against his own mitochondria, his nucleus, जे म्हणजे अँका, A S M A हे पॉझिटिव्ह जे डिसिजेस आहेत त्याच्यात mainly seen in females, those patients are there. किंवा कोलेस्टॅटिक डिसिजेस आहेत किंवा पिडियाट्रिक एज ग्रुपमध्ये विल्सन्स डिसीज आहे, बिलियरी अट्रेसिया, या सगळ्या condition when the liver decompensates causing ascites, encephalopathy, hemoptysis, those patients are considered.
तो साइन्समध्ये जसं आता मी बोललो, म्हणजे काय आहे की असायटिस होणे, रिकरंट प्लुरल इफ्युजन होणे किंवा एन्केफॅलोपॅथी होणे, म्हणजे patients becoming irritable, slowly going into pre coma and then going to coma, variceal bleeding आहे, हिपॅटोरिनल सिंड्रोम म्हणजे की लिव्हरच्या टॉक्सिन्समुळे जो आहे की एवढं वाझो डायलेटेशन सिस्टमॅटिक होतं की the kidneys do not get the adequate blood supply to that to the kidneys and that's why the kidneys suffer आणि your creatinine, पेशंटची क्रिएटिनिन दोन तीन व्हायला लागते. Though even though kidneys are functionally normal, it is just a pre-renal form of uh, renal failure causing that. So if you treat the liver disease, the pre-renal failure will automatically decrease. तर आता ट्रान्सप्लांटमध्ये, सिरोसिसमध्ये ट्रान्सप्लांट कशासाठी करायचं? Because once a patient has decompensated, his chances of survival are very low. म्हणजे ज्या पेशंटला एकदा वरायशियल ब्लिडिंग झालंय, only sixty percent will be alive after one year if they don't take treatment for it. असायटिसला fifty percent. Similarly hepatorenal syndrome एकदा झाला की chances of survival of two years is almost zero if you do not undergo transplant. म्हणजे एका पेशंट जर, that means this patient has to be referred for early registration for a transplantation. तर आता आपण सिरोसिस आहे तुमच्याकडे तर कधी ट्रान्सप्लांट करायचं? जर पेशंट ॲब्सोल्युटली कॉम्पन्सेटेड आहे, काही असायटिस काही नाहीये, you don't need. त्याच्यासाठी आमच्या we have scoring systems called as Child Pugh scoring and MELD score. Child Pugh score C मध्ये जर गेला, म्हणजे पुढे दाखवतो मी त्यांना, किंवा मेल्ड स्कोअर फिफ्टीनच्या वर गेला, then these guys are indications की ट्रान्सप्लांट. किंवा जसं तुम्हाला म्हणलं हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा असेल किंवा acute liver failure which is not responding to medical management, that you do. तर आता हे सीटीपी स्कोअर म्हणजे what we see in these patients is त्यांना असायटिस किती होत आहे, बिलिरुबिन किती वाढत आहे, अल्ब्युमिन आणि I N R कसं आहे. त्या पॉईंट्स प्रमाणे जर तो सिव्हिअर कॅटेगरीमध्ये गेला, that means these guys are not going to survive without a transplant and transplant gives them more chances of survival. So that when they when it happens like that, that is when you consider a patient for a transplant. Similarly, MELD असतं. मेल्डमध्ये you take three factors, creatinine, I N R and bilirubin levels. ह्याचा जर स्कोअर एक त्याचा एक लॉग स्कोअर फॉर्म्युला असतो, तो तुमच्या फोनवरही तुम्ही कॅल्क्युलेटर जरी टाकलं मेल्ड स्कोअर कॅल्क्युलेटर, त्याचे पॅरामीटर, त्याला असं काही आपल्याला फॅन्सी काही करायचं नाहीये, just put it and it will tell you याचा मेल्ड स्कोअर एवढा आहे. मेल्ड स्कोअर कॅल्क्युलेटर म्हणून असतो, त्याच्यावर होऊन जातं. मेल्ड स्कोअर पंधराच्या वर गेला की that means you should list this patient for a transplant. आणि जेवढा मोठा मेल्ड स्कोअर तेवढा सिकर पेशंट असतो. आता when should you do a transplant? आता ह्याच्यात हा मेल्ड स्कोअर फार इम्पॉर्टंट असतो. जर तुम्ही बघितलं पंधराच्या आली खाली असेल तर म्हणजे तो ग्राफ स्टेबल आहे. So usually they don't decompensate and they don't, म्हणजे they are not decompensated and they don't need a transplant, they can survive for a long time. पण तुम्ही मेल्ड स्कोअर ट्वेंटी गेला की मग मॉर्टॅलिटी वाढायला लागते. बघा, जसं मेल्ड स्कोअर फॉर्टी झालं की almost very high risk of mortality असते. So you should do it in a period where he is listed for a transplant but that doesn't become very sick, म्हणजे किडनीज आर not affected, या स्टेजपर्यंत करायला पाहिजे.
तो एच सी सी जसं म्हणले व्हेरी अर्ली म्हणजे you have a single lesion which is पाच सेंटीमीटर, म्हणजे छोटे लिजन्स पाहिजेत, or three lesions less than three आणि बाहेर पसरलेलं नाहीये, वॅस्क्युलर इन्व्हॉल्वमेंट नाहीये असे. सिमिलरली दुसरे क्रायटेरिया आहेत, थोडेसे more advanced tumors are also now being accepted for transplantation. आणि कुठल्या फॅक्टर्समध्ये, काही लोकांमध्ये पिडियाट्रिक एज एस्पेशली असेल, ज्याला म्हणजे किड्स ग्रोथ तेवढी अफेक्ट होत चालली आहे विल्सन्स डिसीज आणि याच्यामुळे, then that you should prefer to doing a transplant. किंवा पेशंटचा मेल्ड स्कोअर नॉर्मल आहे पण तो सारखा एन्केफॅलोपॅथीमध्ये चाललाय, तर that time also you should consider for a transplant. किंवा कोलेस्टॅटिक डिसीजमध्ये प्रुरायटिस एवढं आहे की तो खाजून खाजून सगळीकडे स्किन फाट म्हणजे ब्लिडिंग एवढं होते, his life is completely affected. किंवा ascites which is not controlled, variceal bleeding which is not being controlled, even though their bilirubin, L F T, everything is normal, then this patient should be considered. कुठल्या पेशंट, आता now you have a patient like this who is now okay, you are thinking की मी ह्याला लिस्ट करणार आहे, म्हणजे this you should send for a transplant. But every patient may you cannot go for a transplant. किंवा ट्रान्सप्लांट स्वतः एवढी मोठी प्रोसिजर आहे की त्याची स्वतःची पण मॉर्टॅलिटी रिस्क फॅक्टर्स आहेत की so you have to consider की तुमचा बेनिफिट किती आहे. जर पेशंटला सिव्हिअर हार्ट डिसीज आहे, ज्याला बाबा जे तुमचं काय म्हणजे बायपास लागणार आहे किंवा बायपास करून सुद्धा you may not survive, so there is no point in putting this patient for a bypass or a transplant before a bypass. You can do a transplant and but these are very high risk procedures. किंवा तुमचा एच सी सी जो आहे, ट्युमर जो आहे, तो लिव्हरच्या बाहेर पसरला, there is no point in doing that. किंवा जो पेशंट कंटिन्युअसली अल्कोहोल घेतोय and he is not ready to stop it, there is no point. तुम्ही ट्रान्सप्लांट करा, परत ट्रान्सप्लांट लिव्हरमध्ये alcohol will and it goes faster when you do it, because तुम्ही त्यांना ड्रग्ज आणि सगळं देता, it is faster. आणि ऍक्टिव्ह इन्फेक्शन म्हणजे पेशंट आलाय तुमच्याकडे, असायटिसमध्ये इन्फेक्शन निघालं, तर you cannot do a transplant at that time. You have to treat his ascites, make sure that now there is no infection, only then you can go ahead with transplant. Acute failure जसं मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी, बाहेरच्या देशात paracetamol is a very common drug for poisoning. आपल्याकडे कसं आहे, ओव्हर the counter drugs मिळतात. बाहेर असं कुठलंही ड्रग मिळत नाही तुम्हाला. Only drug which you get outside is paracetamol. जर कुणाला सुसाईड करायचं असेल तर बाहेरच्या देशात एक बाटली पॅरासिटामॉलची पूर्ण घेतात आणि सगळी खाऊन टाकतात. म्हणजे युकेला असं, आपल्याकडे मेन काय रॅट पॉइझनिंग, जसं तिथं ते तसं मिळत नाही त्यांच्याकडे तसं काही त्यांना. So they use paracetamol which is over the counter. पन्नास गोळ्या खाऊन टाकतात एकदा आणि they land up in I C U. असं आहे. तर त्याचे क्रायटेरिया आहेत. मग रिव्हर म्हणजे अक्यूट लिव्हर फेलियरमध्ये म्हणजे त्याचं I N R सिक्सच्या वर गेलं, लॅक्टेट पुन्हा वाढलं, क्रिएटिनिन थ्री हंड्रेड मायक्रोग्रॅम वर गेलं, तर असे बरेच क्रायटेरिया आहेत. So if that criteria is fulfilled, then this patients you don't keep on continuing treatment just medically. You should advise them an urgent liver transplant in that case.
आता टाइप्स ऑफ ट्रान्सप्लांट बोलायचं म्हणलं तर एक लिव्हिंग डोनर ट्रान्सप्लांट असतो आणि एक कॅडावरिक डोनर ट्रान्सप्लांट असतो. लिव्हिंग डोनर म्हणजे त्याचे आई, भाऊ, बहीण जे आहे, फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह. आपल्या इंडियात फक्त फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह अलाउड आहेत, दुसऱ्यांना अलाउड नाही आहे. तर त्यांच्या लिव्हरमधला एक sixty percent, forty percent depending on कुणाला द्यायचंय, that we remove and we put it in the recipient. And this जो whatever is remaining thirty forty percent, it normally grows back to almost ninety percent size within three to six months of time. So it's not a very big thing. Only the surgery is slightly tricky. It requires a lot of expertise, and that has to be make, we have to make sure that the donor is not at any risk in this. And the second is a cadaveric donor. म्हणजे आपल्या हॉस्पिटलला येतो कोणतरी ब्रेन स्ट्रोक झालेला आहे किंवा ब्लीड झालेला आहे and his brain is not functioning. The intensivist has to declare that he is brain dead and then you can take the organs from that. थोडं डिटेलमध्ये पुढे सांगेन मी त्यासाठी. आता ब्रेन डेड म्हणजे आता हा जो जो पेशंट स्ट्रोक घेऊन आलाय, तुमच्या आयसीयू मध्ये ऍडमिट आहे, तो अनरिस्पॉन्सिव्ह कोमा, त्याचे कुठलेही रिफ्लेक्सेस, क्रेनियल रिफ्लेक्सेस चालू नाही आहेत. जर इंटेन्सिव्हिस्ट वाटलं, then you do something called as apnea testing uh, to confirm that he is brain dead. And it has to be certified by two different neurologists or two I C U physicians. Transplant team वाला माणूस त्याच्यात जाऊ शकत नाही, कारण त्यांना वाटतं जर आम्ही करून सांगितलं तर they will think I am purposely doing for it. So it is an independent committee which is doing that kind of procedure, and we are not supposed to interfere in that till the family gives consent for any procedure. म्हणजे आणि ह्या कोमामध्ये सगळे हायपोथर्मिया, सिडेटिव्ह, मसल रिलॅक्सन्स, ज्याच्यामुळे तुमचे रिफ्लेक्सेस हॅम्पर होतात, ते सगळे नसले पाहिजेत. असेल तर you have to wait for all of them to go and then you go ahead and do it with. तर असा पोटेन्शियल डोनर जर हॉस्पिटलला आला तर आणि त्यांनी असेस केलं की she is brain dead, then एक स्पेशलिस्ट नर्स असते, कोऑर्डिनेटर जी असते, ती त्या फॅमिलीला जाऊन काउन्सिल करते की तुमचा पेशंट ब्रेन डेड आहे, he is not going to come out of it, you have the option की तुम्ही तुमचे ऑर्गन्स डोनेट करू शकता. जर फॅमिलीने ऍक्सेप्ट केलं तर then it is offered to zonal transplant coordination committee. म्हणजे आता पुण्याची एक कमिटी आहे, मुंबईची एक कमिटी आहे, तर मग आमच्या हॉस्पिटलमध्ये असेल तर इन्फॉर्म there. मग फर्स्ट प्रेफरन्स असतो की आमच्या हॉस्पिटलमध्ये ऑर्गन डोनेशन आहे, मग ते आम्हाला ऑफर करतात. आमच्याकडे नसेल रेसिपियंट तर मग पुण्याच्या आसपासच्या ऑर्गन हॉस्पिटल्सला ऑफर होतं, त्याच्यात कोणी नसेल तर बाहेर. पण युजली पहिल्याच सिटीच्या लेवलला मोस्ट ऑफ the things होतात, एक्सेप्ट फॉर हार्ट, लंग, जे बऱ्यापैकी बाहेरच्या हॉस्पिटल्सला जात असतात. तर एकदा ते झालं की कळवलं मी कुठलं आहे, then all teams come together and they start the retrieval. तर आता रिट्रीवल कुठे होणार आहे, तुमचं रेसिपियंट सेंटर कुठं होणार आहे, कारण ह्याच्यात ते ऑर्गन सपोज आता मला सोलापूरला जायचंय, आम्ही बऱ्याच वेळा सोलापूरला ऑर्गन रिट्रीवलला जातो, तर time for coming from organ from Solapur to Pune, how much time it is going to, because that liver is going to come in ice. So that liver is not going to survive on its own without blood supply for a long time. So that has to be considered. तुमचं ट्रॅव्हल डिस्टन्स सहा पाच सहा तासाच्या पुढे जास्त असेल तर you are supposed to ideally use a flight, especially heart, लंगला जेव्हा असतात त्यांचा टाइम टॉलरन्स फार कमी असतो, then they have chartered flights for those, otherwise we go by ambulance. त्याच्यासाठी हे सगळे त्याचे मटेरियल सगळं आईस पासून सगळे इक्विपमेंट सगळं घेऊन जात असतो आणि मग then we start the retrieval.
म्हणजे फर्स्ट स्टेप म्हणजे ओपन करा, लिव्हरचं स्टेटस बघा कसं वाटतं. If liver is fine, just I am giving you an idea की तुम्हाला कसं असतं, फार डिटेल जाणार नाही. लिव्हर बाकी ट्युमर काही नाही आहे आम्ही बघतो आणि then we start the remove the organ. It is also like a proper surgery. It is not just की असं कापून बाहेर काढल्यासारखं नाही, त्याची आर्टरी, वेन, बाईल डक्ट सगळं व्यवस्थित करून करावं लागतं. मग ते आल्यावर तुम्ही म्हणजे जस्ट एक आयडिया, म्हणजे लिव्हर चांगलं कुठलं आहे, वाईट कुठलं आहे. म्हणजे चांगलं म्हणजे ब्राऊन लिव्हर असतं, येलो म्हणजे इकडचं इकडचं आहे ते येलोइश लिव्हर आहे, that means a lot of fat in it. So those livers we don't use for transplant. We have to have non fatty livers for transplant. तर आता हे जेव्हा काढतो आपण त्याला आईसमध्ये ठेवतो आणि then it is transported to your hospital where they are going to do the transplant. तर त्याच्यात कसं असतं की मग ते किती वेळ तुमचं ऑर्गन टॉलरेट करतं. आता liver you can use for twelve to fourteen hours, but we try to keep it so that it is transplanted within eight to ten hours. Kidneys थोडा वेळ लागतो, ट्वेंटी फोर आवर्स पर्यंत you can म्हणजे सगळं ट्रान्सप्लांट होऊस तर चालू शकतं. सिमिलरली हार्टला आता सर सांगतील, पण अजून कमी आहे, म्हणजे चार पाच तासाच्या वर तुम्हाला थांबता येत नाही तसं. मग इकडच्या सेंटरमध्ये आल्यावर मग ते लिव्हर क्लीन करावं लागतं, म्हणजे सगळे फॅट या गोष्टी काढाव्या लागतात. त्याची आर्ट ही जशी आहे त्याची आर्टरी ते सगळे सेपरेट करून, म्हणजे कारण जॉईन करताना तुम्हाला ते काम सगळं आधी प्रिपेअर्ड पाहिजे. आर्टरी त्याची वेन जी आहे ते सगळे असे क्लीन करावे लागतात. मग ते झाल्यानंतर रेसिपियंट सुरू झाल्यावर रेसिपियंटला म्हणजे त्याचे आर्टरीज म्हणजे लिव्हरचे arteries, bile duct, portal vein सगळं डिवाइड करून हळू, म्हणजे ही जर दिसते तुम्हाला I V C लिहिलंय म्हणजे वेना कावा आहे, इकडे जे आहेत ते पोर्टल वेनवर सगळे वेसल्स, आर्टरी सगळं आपण डिवाइड केलेलं असतं. आणि हे लिव्हर हळूहळू केवापासून सेपरेट करून एक क्लॅम्प लावतो वेन हिपॅटिक वेनला आणि हे असं लिव्हर काढतो. नेक्स्ट म्हणजे आता हा जसं पिक्चर आहे, खाली विना केवा आहे आणि तो क्लॅम्प त्याच्या हिपॅटिक वेन्सवर आहे आणि त्याला आपण लिव्हर जोडतो. हे असं पिक्चर आहे, त्या लिव्हर तिथं त्या पॉइंटला जोडतो. म्हणजे इम्प्लांटेशन तुम्हाला स्टेप बाय स्टेप जस्ट सांगतो. म्हणजे पहिलं वरचा विना केवा करतो, पुन्हा मग पोर्टल वेन करतो, मग आर्टरी करतो आणि मग बाईल डक्ट. जस्ट एक पिक्चर्स म्हणजे पिक्चर्स दाखवतो, फार डिटेल सांगत. हे वरचा विना केवा आपण जॉईन करतोय त्यांना, मग आता ही पोर्टल वेन आपण जॉईन करतो त्याला. आणि मग एकदा पोर्टल वेन जॉईन झाली की मी because liver is not having any blood supply, we start the blood supply so that liver revascularizes. आणि त्याच्यानंतर मग आपण आर्टरी जोडतो आणि मग बाईल डक्ट जोडतो. ही आर्टरी जोडलेली आहे आणि मग आपण बाईल डक्ट जोडतो. हे झाल्यानंतर मग we monitor for blood loss किंवा हे सगळ्या गोष्टी, फायनल पिक्चर असं राहतं. पिडियाट्रिकला असं तुम्ही होल लिव्हर देऊ शकत नाही, म्हणजे जर तुमच्याकडे कुठला पिडियाट्रिक रेसिपियंट असेल तर आपण जर लिव्हर ॲब्सोल्युटली चांगला असेल त्याचा छोटा लेफ्ट लोब आहे आपण पिडियाट्रिक पेशंटसाठी वापरू शकतो आणि राईट लोब जो आहे तो ॲडल्ट पेशंटसाठी वापरू शकतो.
आता लिव्हिंग डोनर मी फार डिटेल थोडं शॉर्टमध्ये घेतो. लिव्हिंग लिव्हिंग डोनरचा कन्सेप्ट आता कसं, किडनीमध्ये दोन किडनीज असतात, so you can remove one kidney and one is still staying there. पण लिव्हरमध्ये तुमच्याकडे दोन नाही आहेत, त्याचे लोब्स आहेत, बट there anastomosis J structures आहेत ते फार इंट्रि इंट्रिकेट असतात. So you have to split the liver in the perfect way so that ह्याची आर्टरी, ह्याची वेन, ह्याची bile duct should not be affected while removing this. इकडे तुम्ही कमी करायचं म्हणलं तर ते रेसिपियंटला प्रॉब्लेम होतात, तिकडे केलं की डोनरला प्रॉब्लेम होतात. So that split has to be perfect. त्याच्यासाठी हे जसं स्ट्रक्चर आहे, मेन जो मधली वेन असते ती मिडल हिपॅटिक वेन, त्याच्या साईडला राईट लोबचा असतो तो ॲडल्टला जातो, इकडचा लेफ्टचा असेल तर तो पिडियाट्रिकला जात असतो. हे आता हे पिडियाट्रिकला हे सेगमेंट म्हणजे इकडचा छोटा पार्ट आहे तो पिडियाट्रिकला काढत असतो. हे असं जसं केलेलं आहे. आता किती म्हणजे आता तुमच्याकडे दीडशे किलोचा माणूस आहे तर त्याला किती लिव्हर लाग, म्हणजे आमचे जस्ट एक तुम्हाला एक आयडिया द्यायला असते की टू पर्सेंट ऑफ is म्हणजे normal is one percent of your body weight लागतं. म्हणजे आता जर शंभर किलोचा माणूस आहे त्याला आयडियल वेट is हजार ग्रॅम. आता ते हळूहळू कमी करत करत आठशे ग्रॅमवर आला, आता सातशे ग्रॅमवर आलेलं आहे. पण तेवढा एक बेसिक वेट रेशो तुम्हाला लागतो. आणि कोण डोनर असू शकतो? आता माझ्याकडे रेसिपियंट आला तर त्याचे मग ते म्हणतात डोनर पाहिजे, तर आम्ही काय म्हणतो की तुमच्या घरातला फर्स्ट डिग्री कोण रिलेटिव्ह आहे, भाऊ, बहीण, वडील, काका, मामा इथपर्यंत चालतं. कधी कधी सासू विसू चालते, सेकंड डिग्री चालते, पण त्याला गव्हर्नमेंटकडनं प्रॉपर परमिशन घ्यावी लागते. ह्या लेवलला तुमच्या हॉस्पिटलच्या कमिटीमध्ये परमिशन मिळून जाते. तर त्याचा क्रायटेरिया असतो की फर्स्ट डिग्री पाहिजे, ब्लड ग्रुप मॅच म्हणजे ओ जसा ब्लड ग्रुप सारखा आपला ब्लड ट्रान्सफ्युजन, फक्त त्यात पॉझिटिव्ह निगेटिव्हचा फरक पडत नाही, तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या माणसालाही देऊ शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये. ओ म्हणजे O positive can give to O negative also without any problems. त्याला वजन should be eighteen to fifty years. Major diabetes मध्ये माइल्ड डायबिटीज चालतो, हायपरटेन्शन चालतो, इझिली कंट्रोल्ड आहे, we accept that. Virology म्हणजे obviously H I V, hepatitis B ते असले तर they will get transfer to the recipient, which we don't want. पुन्हा blood test, L F T हे सगळे नॉर्मल पाहिजे. लिपिड प्रोफाईल म्हणजे फार ओबेज नसायला पाहिजे, कारण that liver doesn't function well later on. आणि नेक्स्ट स्टेप is म्हणजे आपण एक ते सीटीचं अनॅटमी लिव्हरची आपण करण्यासाठी सीटी स्कॅन आणि एम आर आय करतो. एम आर आय तुमचं बाईल डक्ट्सच्या अनॅटमीसाठी लागते. थोडे जर एल एफ टी डिरेंज असेल तर कधी कधी आपण बायोप्सी करतो. म्हणजे ही अनॅटमी आपण वेन कशा आहेत हे बघतो. त्याच्यानंतर पोर्टल वेनची अनॅटमी, कारण सगळे व्हेरिएशन्स आहेत. जर व्हेरिएशन जास्त असेल तर it becomes more tricky for a transplant, so we try and avoid those kind of thing. आता हे तसंच पोर्टल वेनचे व्हेरिएशन, बाईल डक्ट्सचे सुद्धा शंभर व्हेरिएशन आहेत. सो you कारण मग एका साईडला तीन तीन डक्ट आले की रेसिपियंटला रिस्क वाढणार, कारण ते तेवढे छोटे छोटे डक्ट्स राहणार, ते अनास्टोमोसिस करणार, मग ते ब्लॉक होणार, मग त्यांना कोलंजायटिस बसणार. So as far as possible try to find a donor ज्याच्यात मेजर हे नाही आहे. कुणी नसला तर then we have to go and with that. आता याच्यात जसं बघा राईट साईडला तीन डक्ट आलेत, तर this will be is a high risk for a transplant असं.
Similarly arterial. तुम्हाला प्रश्न विचारतील चुकून आला की बाबा डोनरला कस केवढा मोठा स्कार आहे, किती टाक्याचं ऑपरेशन आहे, तर अंदाजे असं रिव्हर्स एलचं इन्सिजन असतो युजली, असा एवढा जातो. ते रिक ते म्हणतात रिकव्हरी किती दिवसात होते. नॉर्मली पेशंट आठ दहा दिवस राहतो, दहाव्या दिवसानंतर घरी जातो. आपण त्यांना म्हणतो की एक महिनाभर तुम्हाला थोडंसं घरी आराम करून मायनर वॉकिंग विकिंग करू शकता. वन मंथ नंतर you can go back to your office and start working. Heavy weight lifting after three to six months. Otherwise no lifelong issues with the, they don't need any medications, they don't need any other treatment afterwards. J complications आहेत, लोक विचारतात रिस्क किती आहे, तर जीवाची रिस्क पॉईंट फाईव्ह पेक्षा कमी असते. अपेंडिक्सची रिस्क सुद्धा ऑपरेशनची one to one point five percent असते, ह्याची पॉईंट फाईव्ह असते. कारण काय, अपेंडिक्स ऑलरेडी पेशंट बॅड असतो, हा डोनर नॉर्मल असतो आणि कुठलीही टेस्ट जर तुम्ही त्या डोनरची केली, त्याच्यात काही रिस्क फॅक्टर आला, तो डोनर रिजेक्ट होतो. कारण donor is our number one priority, recipient is second priority. कारण you are subjecting a normal patient for a surgery and he should not die because of that. There are some minor complications, five percent इकडे तिकडे होतात, पण मेन मॉर्टॅलिटीची रिस्क मिनिमम करण्याचे प्रयत्न असतो. हे तसंच आहे, म्हणजे इंट्राऑप करून स्प्लिट केलेलं आहे. सिमिलरली हे मी आता डिटेल फार जास्त नाही, हे स्प्लिट केलेलं पिक्चर आहे, असं पूर्ण स्प्लिट करतात. Recipient surgery first part is almost the same. मध्ये लिव्हर काढलेला आहे, ह्याच्यात जसं बघताय हे पोर्टल वेन दिसतीये, त्याच्या खाली एक जी ट्यूब आहे ती आर्टरी आहे आणि त्यांनी जी पकडलेलं आहे ती बाईल डक्ट आहे आणि ही ती मिडल हिपॅटिक वेन आहे. हे असं जोडलं जातं लिव्हर राईट साईडचंच फक्त आर्टरी वेन अनास्टोमोसिस केलेलं जातं. मग सगळं झाल्यानंतर ते फक्त डॉपलर करून बघतात की बाबा फ्लो व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम आहे बिफोर क्लोजिंग the patient, तेवढं आहे. हे असं डॉपलर ऑन टेबल केलं जातो आणि मग patient is shifted to the I C U. Major complications ट्रान्सप्लांटमध्ये म्हणजे ब्लिडिंग राहतं फर्स्ट ऑफ डे वनला जे आहे. रेअरली ग्राफ्ट नॉन फंक्शन असतं की that graft does not function at all on table, that is less than one to two percent. Batsman dreaded आमच्या सर्जिकलमध्ये दुसरं म्हणजे हिपॅटिक आर्टरी थ्रॉम्बोसिस जर झालं तर you have to take the patient immediately to theatre and try to revise it or anticoagulate or something, कारण तो livers don't survive on that. Long term आणि डिलेड म्हणजे थोडे अर्ली कॉम्प्लिकेशन्समध्ये रिजेक्शन, कारण नवीन लिव्हर आहे, it is a foreign body. म्हणजे आता जसं तुम्ही घरात असला आणि एक बाहेरचा माणूस येऊन तुमच्या घरी राहिला, you will never want him in your house, you will try to reject him, tell him get out of the house. Similarly, our body accept that this liver is not a part of my body. This is our immune system अशीच असते की anything foreign we accept and we kill it. Infection जसं आहे. So it tries to do that. So what we do is we give them immunosuppression. म्हणजे some drugs will give them initially high dose steroids, मग विनग्राफ जे कंपनी आपल्याला स्पॉन्सर करते आहे ते मायकोफिनोलेट, ह्या ज्या ड्रग्स आहेत they will reduce your immunity for some.
आणि थोडे इनिशियली फर्स्ट टू मंथ्समध्ये थोडासा डोस जास्त असतो, so that that liver settles down, your body does not reject it and we continue. बाकी मग सगळे सर्जरी सारखे वुंड कॉम्प्लिकेशन्स, इन्फेक्शन्स, मग प्रॉब्लेम्समध्ये बाईल डक्टचे अनास्टमोसिस केलंय, त्याचं छोटं फार लीक होणे, या सगळ्या गोष्टी असतात. इम्युनोसप्रेशन जसं मी सांगितलं, तीन ड्रग्स इनिशियली देतो आपण, स्टिरॉइड्स, टॅक्रोलिमस आणि एम एम एफ. हळूहळू स्टिरॉइड्स विड्रॉ होतात, नंतर एक वर्ष दोन वर्षानंतर मायकोफिनोलेट विड्रॉ होतं आणि लॉंग टर्म पेशंट्स विनग्राफ आणि हे जे आहे टॅक्रोलिमसवर राहतात. पोस्ट ऑपमध्ये मेन महत्वाचं पेशंट्सला आपण सांगतो, बाबा जर तुम्ही अल्कोहोल घेत होता, स्टॉप अल्कोहोल, किंवा नंतर नॉन अल्कोहोलिक जरी असेल तर you are not supposed to consume alcohol. Regular तुमचे ब्लड टेस्ट होत राहणार अँड त्याप्रमाणे डोस तुमचे अँटीकोॲग्युलंट म्हणजे इम्युनोसप्रेशनचे डोजेस आपल्याला वेरी करावे लागतात. रिस्क ऑफ इन्फेक्शन्स थोडीशी वाढते. It is not something किंवा तुम्हाला घरीच बसून राहायचंय. When a patient has a transplant, he can go to work. There are doctors in our community who has had a transplant ten years back and are still doing well. Only thing, the इन्फेक्शनची problem. तो ॲज अ डॉक्टर तो काय करतो, मास्क घालून ओपीडी करतो. तुम्हाला बाहेर जाऊन वडापाव, बाहेरचं खाणं टाळावं लागतं. तुम्हाला जे काय खायचंय ते घरचं खावं लागतं, ताजं खावं लागतं आणि avoid contact with sick people तेवढं आणि रेग्युलर फॉलोअपवर करणे. बाकी तुम्हाला कॅल्शियम सप्लिमेंटेशन लागतं, व्हिटॅमिन सप्लिमेंटेशन लागतं, या मेन गोष्टी आहेत. आता डीडीएल टीचा म्हणजे जे कॅडॅव्हरिक आणि ह्याचं जस्ट एक डीडीएल टीचा ॲडव्हान्टेज काय, मोठं ऑर्गन मिळतं, so you have better things, arteries सगळे वेसल्स मोठे असतात, surgery is relatively easier, chances of long term are better with that. पण त्याचा वेटिंग पिरियड आहे की you are on the waiting list. त्या waiting list may take six months, three months, one year, sometimes may take two two to three years also, so you might not survive that. Living डोनरचा advantage काय आहे की तुमचा डोनर जो असतो तो एकदम म्हणजे चूज केलेला असतो, त्याचं लिव्हर ॲब्सोल्युटली नॉर्मल असतं and you it is available at immediately. म्हणजे पंधरा दिवसात तुम्ही ट्रान्सप्लांट करू शकता पेशंट. फक्त त्याचं काय टेक्निकल स्किल जास्त लागतं त्याला, मोठी जास्त मोठी टीम लागते and that is the problem with that. हे झालं ओव्हरऑल. आता जस्ट आउटकम, पेशंट म्हणतात बाबा ट्रान्सप्लांटचा सक्सेस रेट किती असतो, तर इन हॉस्पिटल मॉर्टॅलिटी म्हणजे ज्या पेशंटचं ट्रान्सप्लांट होतं, शंभर ट्रान्सप्लांट केले तर five to ten percent die within that. This is all variable, कारण पेशंट जे एकदम मेल्ड फॉर्टी जे आहेत, जे हिपॅटोरिनल सिंड्रोममध्ये आहेत, ते पण इन्क्लुडेड आहेत आणि नॉर्मल पेशंट. जर पेशंट रिलेटिव्हली नॉर्मल असेल, chances less than five percent राहतात. जे हाय रिस्कवाले असतात ते टेन पर्सेंट. वन इयरला जर तुम्ही हेच शंभर पेशंट फॉलोअप केले तर ninety percent are alive at one year of time, and if you see them at five years, seventy to eighty are available, कारण these patients have to keep on following up. त्यांना इन्फेक्शन्स बसतात, कधी रिजेक्शन बसतं, that has to be monitored, all that. तर ओव्हरऑल सर्व्हायवल जसं आहे, that's it. तर अजून काही कोणाला बोलायचं असं विचारायचं असेल तर सांगू शकतो.
आपल्याकडे हा महत्त्वाचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचा, तर आपल्याकडे कॅडॅवरिकची कॉस्ट ट्वेंटी फाईव्ह लॅक्स आहे. हे this includes drugs, investigation, everything. This is transplant only.